Hello everyone, good morning and welcome back to our channel अधूनमधून. आपल्या सर्वांचं एक डेली रुटीन सेट असतं, म्हणजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय कामाचं नियोजन आहे आणि कसं आपला दिवस घालवायचा हे प्रत्येकाचंच ऑलरेडी सेट असतं. तसं माझंही सगळं सेट असायचं की आपला दिवसाची सुरुवात कशी आहे आणि दिवसाचा एंड कसा आहे. पण त्या सर्व सर्व रुटीनमध्ये आमच्या आईंनी एक खूप चांगली सवय त्यामध्ये ॲड केली, ती म्हणजे सकाळ सकाळी पहिले तुळशीला पाणी घालणे, नंतर सूर्यनारायणाला नमस्कार करणे आणि नंतर लक्ष्मीनारायणाची पूजा करणे. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, त्यांना खूप जास्त टाईम लागतो असं पण नाही, पाच दहा मिनिटात पूर्ण होणाऱ्या ह्या गोष्टी, पण त्याच्यामुळे आपलं मन खूप प्रसन्न राहतं आणि खूप चांगली सवय आपल्या आयुष्यात ॲड झाली असं तर मला तर मनापासून वाटतं. आज नाश्त्यासाठी शेवया बनवायचं ठरवलं आणि बहुतांश वेळा असंच होतं की शेवयाचं नाव काढलं की आम्हाला शेवया आवडत नाहीत, कारण की त्या गोड असतात. तर आमच्या घरात पण अशी सिच्युएशन आहे की नको शेवया म्हटलं की तो नाश्ताच नको, पण ज्यांना काहींना आवडतात गोड शेवया, तर आम्ही ठरवलं की आज ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी गोड शेवया करायच्या आणि ज्यांना शेवया आवडत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा शेवयाच करायच्या, फक्त तिखट. तर आधी शेवया थोड्याशा तुपात भाजून घेतल्या ब्राऊन कलर येऊपर्यंत आणि मग त्यांना पाण्यामध्ये थोडंसं शिजवून घेतल्या आणि मग साखर आणि तुपासोबत एन्जॉय केल्या. ह्या झाल्या गोड शेवया. गोड शेवयाचे मेंबर्सनी नाश्ता केला आणि निवांत बसले. मग आलो आम्ही तिखट शेवयाच्या मेंबर्सकडे, त्यांच्यासाठी तिखट शेवया बनवायचं ठरवलं. आणि तिखट शेवयासाठी काहीच नाही, नॉर्मली आपले मॅगी मसाला जो असतो तो घेतला आणि थोडासा कांदा, टोमॅटो आणि मिरच्या ह्या कापून घेतल्या. परत शेवया दुसऱ्या शेवया थोड्याशा खरपूस भाजून घेतल्या, तुपामध्ये फोडणी दिली, कांदा, टोमॅटो आणि मिरची, नंतर कोथिंबीर आणि अशा प्रकारे मॅगी मसाला वगैरे टाकून त्या शेवया पण रेडी केल्या. आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, मॅगी मसाला वापरल्यामुळे ह्या शेवया खूप छान लागतात. मनूला चार पिल्लं झाली होती, त्यातली तीन पिल्लं आम्ही देऊन टाकली आणि हे एक पिल्लू राहिलं आणि ते इतकं सुंदर आहे ना, म्हणजे मनू जसं करेल तसंच त्याला करायचंय, मनू जे खाईल तेच खायचंय. मनू बाहेर फिरायला गेली की त्याला पण बाहेरच जायचं, आतमध्ये ठेवलं की लगेच ओरडा ओरड सुरू. आज किचनची साफसफाई करायला घ्यायची होती, पण त्याआधी म्हटलं की आपलं हॉल आणि वरच्या ज्या रूम्स आहेत त्या झाडून वगैरे ठेवाव्यात, कारण की किचन काढायचं म्हटलं की मग सगळं राडाच होतो आणि सगळा दिवस जातो. म्हणजे किचनमधून किचन हा असा प्रश्न आहे की त्यातून सुटका नाही.
तर ते पूर्ण दिवसच त्याच्यात जाईल, कारण की सगळे भांडे काढायचे, सगळ्या ट्रॉलीज वगैरे बाहेर घ्यायच्या आणि परत त्या साफ वगैरे करून झटकून व्यवस्थित ठेवायच्या. तर किचनला खूप म्हणजे एक दिवस पकडून चालायचं की किचनच्या कामाला एक दिवस संपूर्ण जाईल. म्हणलं त्याआधी आपला हॉल वगैरे स्वच्छ पुसून घ्यावा आणि नंतर वरच्या पण रूम्स झाडून वगैरे ठेवायत, कारण की अचानक कोणी आलं की मग आपला किचनचा तर पसारा आहेच, त्याबरोबर हॉलमध्येही पसारा दिसतो. मग म्हटलं आधी हे सगळं आवरूयात आणि मग किचन काढूयात. हॉलची साफसफाई झाल्यावर वरती आले आणि आमच्या बेडरूममधल्या सर्व वस्तू व्यवस्थित ठेवल्या, बेड आवरला आणि नंतर महेश भाऊजींची रूम, पुढचा हॉल आणि गॅलरी झाडून घ्यायला सुरुवात केली. आणि गॅलरीमधल्या झाडांना पाणी घातलं, कारण की आता कधी कधी पाऊस येतोय, कधी कधी खूप ऊन आहे, तर त्यांना पण पाण्याची गरज पडतेच. तर मग त्यांना आधी पाणी वगैरे घातलं आणि मग ती गॅलरी पूर्ण झाडून घेतली. म्हटलं आता वरचं सगळं काम तर झालंय, मग आता खाली जाऊन किचन काढायला सुरुवात करूया. सगळी भांडी ट्रॉलीजमध्येच असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर एवढी काही धूळ बसत नाही. पण आता वर्षाचा सण आलाय म्हटल्यावर सर्व घराची साफसफाई केली तर किचनची तर साफसफाई करावीच लागणार. मग आम्ही सगळे भांडे बाहेर काढले, सर्व धुतले आणि मग व्यवस्थित सर्व आवरलं. तर हे ट्रॉलीज आहेत Modular किचनचे टँडम बॉक्सेस आहेत ते, म्हणजे हे स्टील ट्रॉलीज नाही आहेत, तर त्याच्यामुळे ह्या ट्रॉलीज कशा साफ केल्या मी कंप्लीट व्हिडिओमध्ये तर दाखवेलच. ह्या बॉक्सेसमध्ये म्हणजेच ह्या ड्रॉवर्समध्ये त्यांनी हा कटलरी ठेवण्यासाठी सेट दिला आहे आणि हा खूप युजेबल वाटतो आम्हाला. त्याच्यानंतर थोड्या दुसऱ्या कंपार्टमेंट्समध्ये त्यांनी आम्हाला छोट्या डिश, मोठे डिश आणि नंतर ग्लासेस, कप हे ठेवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी अवेलेबल करून दिल्यात. तर ज्या आपल्या स्टीलच्या ड्रॉवर्स असतात त्यांच्यापेक्षा आम्हाला तर हे टँडमवाले बॉक्सेसच खूप जास्त आवडले, कारण की ह्या बॉक्सेसमध्ये आपण आपल्याला पाहिजे ते साहित्य आपण ठेवू शकतो आणि कंपल्शन नाही आहे की इथे डिशेस ठेवल्या पाहिजे, इथे ग्लासेस ठेवले पाहिजे.
प्रत्येक ड्रॉवरमध्ये ह्या शीट असतात आणि ह्या शीट वॉशेबल आहेत. आपण मस्तपैकी त्याला धुवू शकतो, वाळवून परत स्वच्छ करून एकदम ठेवू शकतो. तर अशा प्रकारे सर्व शीट्स काढून घेतल्या आणि ह्याच्यासोबत आणखी काय काय साहित्य ते पण तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये ना हे छोटं जे आहे ते छोटे डिश ठेवायला, हे मोठे डिश ठेवायला, हे कटलरीज चमचे वगैरे आपलं सर्व साहित्य याच्यामध्ये राहतं. आणि ह्या फक्त शीट्स आहेत, प्रत्येक ड्रॉवरमध्ये ह्या शीट ठेवले जातात. आणि बाकीचे हे जे दोन दिसते काचेचं ते आपलं डिश म्हणजे छोटेसे ग्लास आणि छोटेसे कप हे ठेवण्यासाठी अवेलेबल करून दिलेत त्यांनी. आणि बाकीचं ह्याच्यामध्ये काहीच नसतं, म्हणजे आपण नॉर्मली सर्व ड्रॉवर्स रिकामे असतात, मग आपल्याला जसं साहित्य आपल्याला त्याच्यात ठेवायचं आहे त्या, त्या प्रकारे आपण त्यामध्ये ठेवू शकतो. तर हे सर्व मी वॉश केलं आणि थोड्याशा कोवळ्या उन्हात, म्हणजे जास्त कडक पण ऊन नाही आणि जास्त सावली पण नाही, अशा ठिकाणी वाळू घातलं. आणि मग नंतर तोपर्यंत घरातलं बाकीचे भांडे वगैरे धुवून घेतले आणि नंतर मग हे घेऊन जाऊ म्हटलं. हे जे टँडम बॉक्सेस आहेत ते पूर्णपणे बाहेर निघतात, म्हणजे त्याच्या खाली एक नॉच आहे फक्त, तो एक नॉच ओपन केला की ते ड्रॉवर्स पूर्णपणे बाहेर निघले जातात. सॉफ्ट ओपन आणि सॉफ्ट क्लोज आहेत एकदम. आणि नंतर मग आपण त्याच्या मागे आपले जे किचनचे ऑलरेडी जे कप्पे बनलेले असतात ते आपण साफ करू शकतो. हे सगळे टँडम बॉक्सेस बाहेर काढून त्याच्या खालची साफसफाई झाली, ते ओल्या फडक्याने पुसून घेतलं, कारण की रोज रोज त्याच्या खालची साफसफाई होत नाही, अशा कामानिमित्तच त्याची साफसफाई केली जाते. तर मग ते पुसून घेतलं आणि थोडं सुकण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत जे मगाशी साहित्य त्यात पण सुकलेलं आहे, तर म्हटलं ते चला पुसून घेऊयात थोडंसं आणि मग लावून देऊयात.
हे जे ड्रॉवर होतं तिथे कप आणि ग्लासेस ठेवण्यासाठी त्यांनी बनवलंय, तर ते पण वॉशेबल होतं. ते काढलं होतं, ते वॉश करून आता सुकलंय मस्तपैकी, तर ते लावून देऊयात. त्याला छोटेसे नॉच असतात, त्याच्यामध्ये ते बसवायचं आणि मग ते तिथे फिट होतं. किचन क्लिनिंगचं जेव्हा व्हिडिओ बनवत होते तेव्हा कॅमेरा डायनिंग टेबलवर सेट केलता आणि आमच्या मोमोला काय वाटलं काय माहिती, ही काय शूट करते, ती पण आपली बिचारी डोकून पाहत होती त्या कॅमेरामध्ये. प्रत्येकाचं काहीतरी वेगळंच. किचन साफ करायला घेतो तेव्हाच काही डब्यातलं कशामध्ये होतं ते इझी वाटतं, पण किचन सर्व साफ झाल्यावर, भांडे सर्व सुकल्यावर जेव्हा परत लावायची वेळ येते ना तेव्हा नाकी नऊ होतं. आईंनी सर्व व्यवस्थित मला एका डब्यामध्ये सर्व भरून दिलं आणि मग मी फक्त ते लावण्याचं काम केलं. ह्या कटलरी सेटमध्ये सर्व व्यवस्थित साहित्य ठेवलंय. छोट्या छोट्या गोष्टींना जास्त टाइम लागतो, तर ते हेच सर्व चमचे वगैरे व्यवस्थित शोधून आणले आणि ते त्याच्यात लावले. आणि अशा प्रकारे हे किचनचं सर्व साहित्य ज्या त्या ठिकाणी ठेवल्यावरच जीवाला चैन मिळाली.
अशा प्रकारे आम्ही केलं आमच्या किचनचं Deep Cleaning आणि आम्ही आता सेट झालो आहोत घटस्थापनेसाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनलला भरभरून प्रेम द्या. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.